अजून जाता जाता एवढं सांगतो की जर का मी जरी त्यांच्यासारखा निघलो आई, मी पण त्यांच्यासारखा गायब झालो, पुन्हा आलोच नाही 5 वर्ष, रेकॉर्ड करून घ्या रे. जिथं दिसल तिथं खेटरानं हाणायचं मला, बरोबर आहे का नाही? हे बघा, मी सालदार आहे तुमचा. हे खासदार लोक, यांना 2.5 लाख रुपये पगार आहे. पगार कोणाला देतो आपण? सालदाराला. जर कामाला ठेवतो ना, त्याला पगार देतो आपण. आपण 30 रुपयाला पेट्रोल विदेशातून आयात करतो बाबा, 130 रुपयाला आपण विकत घेतो. 100 रुपये जो कर आपण देतो ते त्यांच्या पगारासाठी देतो. 250 रुपयाचं फवारणीचं औषधाचं डबं 250 रुपयाला आपण विकत घेतो बाबा, ते जे वरचे पैसे देतो ते त्यांच्या पगारासाठी. मग आपण सालगड्याला पगार देत असतो, आपण काय करतो, यांना पगारही देतो आणि यांना साहेब दादा म्हणून यांच्या मागे पळत असतो. नाही, ते बंद करायचं आता. 5 वर्ष तुम्ही सालगडी ठेवला म्हणून त्याला निवडून द्यायचं. मी लहान आहे तसंही, कान धरून काही काम सांगता येतं, बरोबर आहे का? आणि तुमच्या